आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. गायकवाड परिवाराकडून नवसाला पावणारी देवी सटीआई माता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना मोठ्या उत्साहात साजरी. तरवाडे बुद्रुक, तालुका चाळीसगाव इथं गेल्या 50 वर्षापासून जुने सटीआई मातेच्या मंदिराचं महाराष्ट्रातील विविध भागात राहत असलेल्या गायकवाड परिवारातील सदस्यांच्या भरघोस देणगीतून साकारलेले मंदिर दिनांक 9 मे 2025 रोजी पुरोहित श्री अवधूत गर्गे यांच्या मार्गदर्शनानं सदर पूजेसाठी गायकवाड परिवारातील 11 जोडप्यांना पूजेचा मान देण्यात आला होता. त्यात नितीन शिवाजी गायकवाड, नाना लक्ष्मण गायकवाड, प्रवीण पांडुरंग गायकवाड, ऋषिकेश शिवाजी गायकवाड, बापू रामचंद्र गायकवाड, प्रवीण सतीश गायकवाड, सुधीर श्रावण गायकवाड, संदीप चिमन गायकवाड, संजय एकनाथ गायकवाड, शुभम संजय गायकवाड, राहुल संजय गायकवाड बसले होते. सकाळी 8 वाजता गावातून मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत राज्यातील विविध ठिकाणाहून गायकवाड बंधू भगिनींची, गावातील नागरिकांची उपस्थिती विशेष होती. त्यासाठी परिवारातील सर्वांनी मिळून कार्यक्रम शिस्तबद्ध व नियोजन व्यवस्थित पार पाडण्यात आलं. यासाठी दिनांक 4 मे 2025 रोजी सर्वांनी मिळून कार्यक्रम नियोजन समिती स्थापन करण्यात आली. त्यात गायकवाड परिवारातील व गावातील व्यक्तींचा समावेश करण्यात आला होता. त्या सर्वांनी सटीआई मातेच्या भक्तांना कार्यक्रमास येण्याचं आवाहन मंदिर विकास समितीच्या सदस्यांनी केले होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.